Hello 1 2 3 1 2 3 audio check, audio check, audio check, audio check.
Hello 1 2 3. Hindi Marathi काय?
मराठी सर, मराठी पहले.
आज सकाळी पवार साहेबांनी काही मुख्य लोकांची बैठक बोलवली होती
पंखा बंद करो यार, ये आवाज आ रही है।
आणि
एक मिनट, हाँ, फर फर की आवाज आ रही है।
ये
आज सकाळी आदरणीय पवार साहेबांनी बैठक बोलवली होती. त्यामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. त्याच्यातले एक म्हणजे केरळाचे माजी खासदार, खूप अनुभवी राजकारणी PC Chacko यांना वर्किंग प्रेसिडेंट, सुप्रियाताई आणि ते आता वर्किंग प्रेसिडेंट असतील. तसेच 99 सालापासून पक्षाशी अत्यंत विश्वासाने राहिलेले पक्षाबरोबर राजीव झा हे जनरल सेक्रेटरी असतील, इन्चार्ज ऑफिस ॲडमिनिस्ट्रेशन, ते बिहारचे आहेत मुलं. आणि तसेच माझ्या बाजूला बसलेले के के शर्मा यांच्याबरोबर कसा अनैतिक खेळ झाला आणि त्यांना कसं पक्ष सोडायला लावला याबाबतीत ते विस्ताराने स्वतः बोलतील. तसंच 9 आणि 10च्या पण कार्यक्रमाचं नियोजन करण्याचं ठरलेलं आहे. 9ला एक बैठक होईल, 10ला एक बैठक होईल.
कैमरा है तो कैमरा ना
10 हा माननीय पवार साहेबांनी स्थापना दिवस तेव्हा 99 साली घोषित केला होता आणि जिथे पवार साहेब आहेत ते तीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे याबद्दल भारतात कोणाच्या मनात शंका नाही आहे.
सॉफ्ट लग रहा है, बहुत है, मैं कम करता हूँ। देखिए अभी ठीक है,
त्याच्यामुळे 10ला आणि 9ला कार्यक्रम घेण्याचं ठरलेलं आहे, ठरवलेलं आहे.
देखता हूँ, कम कर दो, कम कर दो,
त्याची पुढची तयारी आता मुंबईत सुरू.
उल्टी लग रहा है।
के के शर्मा बोलतील. आज सुबह एक महत्वपूर्ण बैठक माननीय पवार साहब के निवास स्थान पे हुई. वहां पे मौजूद लोगों के सामने साहब ने निर्णय लिया कि पीसी चाको अब सुप्रिया ताई के साथ वर्किंग प्रेसिडेंट रहेंगे. वो केरला से हैं, बहुत बार मेंबर ऑफ पार्लियामेंट रह चुके हैं और साहब के पुराने साथीदार हैं. राजीव झा ये हमारे साथ, मैं जब यूथ कांग्रेस का अध्यक्ष था, जब पार्टी नई बनी थी, तब वो विद्यार्थी संगठन के अध्यक्ष थे और उनको अब नेशनल जनरल सेक्रेटरी बना के, सरचिटणीस बना के ऑफिस एडमिनिस्ट्रेशन का इंचार्ज बनाया गया है.
और 9 और 10 को, जैसे स्थापना दिवस 10 को है, पूरा देश पूरी दुनिया जानती है कि ये पार्टी को जन्म देने वाले, इसको बड़ा करने वाले सिर्फ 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 शरद पवार जी थे। तो उनके ही नेतृत्व में फिर से स्थापना दिवस मनाया जाएगा। उसके पहले सभी राज्यों के अध्यक्ष हैं, जो भी हमारे वर्किंग कमेटी के मेंबर्स हैं, उनको साथ में लेके एक बढ़िया मीटिंग की जाएगी और फिर हम राष्ट्रीय अधिवेशन को पवार साहब संबोधित करेंगे। हमारे साथ बैठे हुए के के शर्मा जी हैं, वो अपनी खुद की कहानी, उनको कैसे फंसाया गया था, वो अपने मुंह से बोलेंगे। बोलिए।
आप सभी भाई Jitendra Awhad जी, वसीम भाई, राजीव भाई और सबका मैं और आप सब सम्मानित पत्रकार भाइयों का स्वागत करता हूं, अभिनंदन करता हूं। मैं नेशनल जनरल सेक्रेटरी ncp में था और हूं। तो उसमें ये हुआ कि यहाँ पर जो छात्र के अध्यक्ष थे, जो युवा के अध्यक्ष थे, उनकी गतिविधियां और उनकी कुछ इस तरीके की हरकतें थीं कि वो हर समय हमारे खिलाफ कॉन्स्पिरेसी करते रहते। तो उसकी वजह से ये हुआ कि चूंकि माननीय प्रफुल्ल पटेल साहब से हमारे व्यक्तिगत ताल्लुकात थे, तो उनसे मिलने के लिए हम गए, उनको बुलाया, तो उन्होंने इस तरीके से स्टूडेंट के अध्यक्ष ने भी यहाँ जो थे और यूथ के अध्यक्ष ने भी उसको गलत रिप्रेजेंट किया और हमारी इमेज को खत्म करने के लिए किया और उसका उधर भी उन्होंने उनको हमको जनरल सेक्रेटरी बनाया। हमारा कहना ये कि हम सन 90 से माननीय शरद पवार साहब के नेतृत्व में हमारी पूरी निष्ठा रही है। पवार साहब की नेतृत्व से हम अध्यक्ष जिला परिषद बुलंदशहर के बने, जब गौतम बुद्ध नगर और नोएडा, ग्रेटर नोएडा भी बुलंदशहर का पार्ट था, और उन तब से लेकर आज तक हमारी उनके प्रति निष्ठा है, रही है। आज सुबह इस मामले में अपनी और सफाई देने के लिए हम माननीय पवार साहब से मिले और उनको सारी घटनाक्रम का बताया, तो उन्होंने फिर हमको दोबारा से उसी पोजीशन में काम करने के लिए कहा और हमें खुशी है कि उन्होंने हमारे निवेदन को स्वीकार किया और हम सब लोग मिलकर के पार्टी को बहुत जल्दी पहले की तरह ऊंचाइयों पर ले जाएंगे। धन्यवाद। जय।
त्यांनी सांगितलं की अडचणी होत्या त्यांच्या गतिविधी, म्हणजे त्यांची काही पटत नव्हतं. काय नेमकं दोघांकडून सुरू होतं असा आरोप आहे?
नाही, आता आरोप करणं हे काय आमचं काम नाही.
ते दोघं होते, त्याच्यामुळे खूप जण नाराज होते हे आता लक्षात येत आहे. आणि आता ते गेल्यानंतर त्यांच्याबाबत फार चर्चा करणं हे काय मला वाटत नाही फार योग्य आहे. पक्ष कोणासाठी थांबत नाही. पक्ष हा एका माणसावर जिवंत आहे, कोणाला आवडो न आवडो. स्वतः सुप्रीम कोर्टात आमची जेव्हा चर्चा चालू होती, आमची जेव्हा वादविवाद चालू होते, सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश जेव्हा म्हणतात की is one of the tallest leader of India, मला वाटतं की आणि ह्या देशात देखील ही मान्यता आहे की शरद पवार एका वेगळ्या उंचीचे नेते आहेत. महाराष्ट्रात तर मान्यच आहे, पण त्यांना कम्प्लिटली पॉलिटिकली राजकीय दृष्ट्या हानी पोचवण्याचं काम जे मागच्या 4, 5, 6 महिन्यात करण्यात आलं ते काही योग्य नव्हतं. आणि फसवून लोकांना त्या बाजूला न्यायचं, गेल्या 15 दिवसामध्ये वेगवेगळे निरोप वेगवेगळ्या राज्याच्या अध्यक्षांना दिले गेले आणि त्याच्यामुळे एक गोंधळलेली संभ्रमाची अवस्था निर्माण झाली. मला वाटतं, मला विचाराल तर जे झालं ते योग्यच झालं. पक्षाला आपल्या हातात जणू काय हा पक्ष आपलाच आहे अशा पद्धतीने वागणं हे जे आम्ही करू शकलो नाही आणि आम्ही केलंही नसतं, ते त्यांच्या हातातनं घडत होतं. आणि मला वाटतं की त्याच्यामुळे पक्षाची निर्णायक हानी होत होती. पक्ष आता नवीन उमेदीने वाटचाल करेल. या 10 तारखेला जे होईल त्याच्यानंतर परत 99 सारखेच साहेब उभे राहतील. ह्या लोकसभेच्या निवडणुकीत सर्व राज्यभर फिरून काँग्रेस असो, शिवसेना असो, स्वतःचे उमेदवार असो, प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये 2-2, 3-3 मिटिंग घेणारा तो महाराष्ट्रातला एकमेव नेते आहेत. उन्हाची परिस्थिती तुम्ही बघताय आणि साहेबांचं वय आणि साहेबांचे आजार लक्षात घेता त्या माणसामधली ऊर्जा कुठनं येते ही समजत नाही, पण त्यांनी 100च्या वर मिटिंग घेतल्या आणि काही हजारो मैल त्यांनी प्रवास केला. आता त्याच उमेदीने ते परत कामाला लागणार आहेत. म्हणजे आता सुरूच झाल्या, त्यांच्या बैठका सुरू झाल्या. आज आमच्याबरोबर बैठक घेतली, विधानसभेच्या बैठका सुरू होतील. म्हणजे शरद पवार ओरिजिनल आता परत एकदा दिसायला सुरुवात होईल.
4 जूनच्या निकालानंतर जयंत पाटील काँग्रेसमध्ये जातील असा दावा सूरज चव्हाण
कोण सूरज चव्हाण? त्याच्याबद्दल काय माहीत नाही मला.
एक वक्तव्य केलं होतं. त्याची आठवण करून देत मेधा कुलकर्णी ज्या खासदार आहेत भाजपच्या, त्यांनी असं म्हटलं की मी मिटकरींच्या बरोबर स्टेजवर बसणार नाही.
ज्या पद्धतीने ते बोलले होते ती पद्धत योग्य नव्हती असं माझंही मत आहे. पण मला मेघा कुलकर्णींचा आणि माझे वैचारिक मतभेद आहेत आणि कायम राहतील, पण आपल्या तत्वांशी बेईमानी करणं हे त्यांना मान्य नाही, ह्याच्याबद्दल त्यांचं मी कौतुकच करतो, त्यांचं अभिनंदनही करतो.